महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसची निवडणूक यावेळेस चांगलीच गाजली. यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या एकाही उमेदवाराला आपले खाते खोलता आले नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकर यांनी निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांना पत्र लिहून काही गोष्टींचा खुलासा मागवला आहे. यामध्ये पाच नंतर एकंदरीत पंचाहत्तर लाख मतदान झाले. मतदानाची वेळ सहा वाजता असताना प्रत्येक बूथवर सर्वांना टोकन वाटले का, असा सवाल त्यांनी यावेळेस केला.
महाराष्ट्राचे चीफ इलेक् इलेक्टोरल ऑफिसर चोकलिंगम यांना पक्षाच्या वतीने पत्र देण्यात आलेलं आहे की पाच नंतर एकंदरीत पंच्याहत्तर लाख मतदान झालेलं आहे. ऑफिशियली सहा वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. सहा नंतर प्रत्येक बूथवरती विधानसभा मतदारसंघ वाईज टोकन वाटण्यात आले का? ते वाटण्यात आले असतील तर किती वाटण्यात आले, ते प्रत्येक मतदारसंघात किती वाटण्यात वाटण्यात आले, त्याची आकडेवारी आम्ही असणारं त्या ठिकाणी मागितलेली आहे. दुसरं, सहा नंतर पोलिंग बूथवरती जो व्हिडिओग्राफी करणारा आहे त्यांनी व्हिडिओग्राफी केलेली आहे का, त्याची असणारी माहिती आम्ही मागवलेली आहे. तिसरी गोष्ट त्या ठिकाणी की हे टोकन जे आहेत सहा नंतर वाटप करण्याचे कुठल्या अधिकाऱ्यांनी केले त्याची माहिती आम्ही मागवलेली आहे. आम्ही अपेक्षा धरतोय की चोकलिंगम ही आम्हाला माहिती लवकरात लवकर पुरवतील.